Five six five six seven go. One two three five six seven go. शेत मला फुलवीन ग साऱ्या. एवढंच साऱ्या म्हणजे हात असं ठेवलाय ना, साऱ्या. फाईव्ह सिक्स फाईव्ह एवढा लांब गेलं तुझा हात नाही जाणार त्याच्याकडे. Five six seven go. One two three four five. Stop.
जय महाराष्ट्र पब्लिक. आज आपल्या कोरिओग्राफचं चौथा दिवस. आज इथं सगळेजण आहेत माझ्याबरोबर. तर कसं वाटतंय सगळं सगळ्यांना विचारणार आहे. पहिलं भावांपाशी जाऊ, कसं वाटतंय आजचा बघून, शिकले तर नाही कसं काय तुमचं कसं काय मत?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. माझा अनुभव तुला माहितीच आहे.
दान का अनुभव आपला हिरो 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 पहिला तर हिरो हिरो आहे.
मला खूप भारी वाटलं. हा, मला तो खूप भारी वाटलं. मला स्टेप येत नव्हत्या, योगेश सरांनी एकदम भारी आणि सिम्पल शिकवले. दोन तीन दिवस जरा मुश्किल गेले, पण आजचा दिवस एकदम क्लास गेला आणि लवकरच गाणं येते आपलं.
कसं आहे माहिती आहे का? यातील
आले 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 गाणं.
हो, आला असेल आणि ज्यांनी कोणी बघितलं नसेल, लवकरात लवकर युट्यूबला जाऊन मार्केट गाजवीन हे सर्च करा आणि गाणं बघा.
लिंक
अहो, रील्स वगैरे बनवा आणि टॅग करा विसरू नका आदित्य जावीर ऑफिशियल या युट्यूब चॅनल.
वा,
आम्हाला बी करू द्या, आम्हाला बी जरा मस्तपैकी टॅग बिग करा, मस्त धिंगाणा धुराळा करू. आणि सर तर खरंच एक नंबर आहे शिकवायला, मला भारी वाटलं.
मला मला मलाही तुम्ही मेन्शन करू शकता, मी फॉलो बॅक देऊ शकतो.
बस का, यांच्या आयडी सुद्धा मी link देईन शंभर टक्के, नाही तर
ते सरांची पण I D mail करतो.
हो, स्क्रीनवरती येऊन जाईल तुम्हाला.
स्क्रीनवरच डायरेक्ट आयडी देईन. हो नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.
म्हणून सगळ्यांना फॉलो.
चालन, चला भेटू आपण अशाच.
नव्या ब्लॉग मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये.
मजेदार मजेदार ब्लॉग.
ओके.
हाय गाईस, आम्ही आलोय भुजगावने बघायला.
फुलवाला तिथे मी फुलवाला कुठला?
Hi guys, Ram Ram Maharashtra.
हा, नर्सरीवाले त्या साईडला
Ram Ram नाही, जय महाराष्ट्र.
आम- जय महाराष्ट्र.
आणि विषय काय आहे, विषय
आमचा विषय काय आहे, आता इकडं
त्याच्याकडे भेटा
तू बोलतो का मी बोलू?
आम्ही आलोय मडकं बघायला.
तर ते चित्र बित्र काढून देईन का आपल्याला? चित्र
मीच
बुजगाव न उद्या
पण म्हणजे असं तोंड दिसेल.
बोलतो. विषय काय आहे, आपल्याला शेतात बुजगावनं बनवायचं शूटिंगसाठी, त्यासाठी मटकं पाहिजे.
पांढरं करावं लागेल त्याला, पांढरं करावं लागेल शूटिंगसाठी, पांढरं करावं लागेल आणि त्याला नाव
डोक्यात घालत
हा ना,
कोणाकडे असेल तर द्या.
डोक्यातच बसत नाही, कोणाकडे असेल तर नाही.
तुमच्याकडे नाही काय? नाही.
बघा आता आलो इथं भेट यांच्याकडे तर नाहीये,
कितीला पडतं एक ते मडकं मोठं?
आता आम्ही आलो इथं डांगे
तर बोलतोय बघा
दोनशे रुपये दिले सांगा.
चौकात.
आता.
ते दोनशे दोन हा बघा हिरो आहे,
हिरो बघा काय करतोय आपला. कोणाला भाऊ
विलन.
मी म्हणलं राव तुम्हाला दरवेळेस तुमच्याकडे ऑर्डर देतो.
काय दे चल चा.
नाही ना, पण ते आता
तर मित्रांनो इथं आलतोय, तुम्हाला तर सांगितलं, तर बघू इथं नाही भेटल्यावर आता कुठं भेटतंय, नाहीतर मग सीनच कॅन्सल करायला लागेल.
हा, ते नाही जर आपण डायरेक्ट तिथलं तर गोळीच काढले असतात तिथं वरी असं पांढरं ते दिसावं म्हणून.
बघू आता काय होतंय.
हो, इथं थोडं तोंड उघडं
चला हाय करा, हाय करा.
जय काकांकडे आलोय आम्ही मडके बघायला.
ब्लॉग चाललाय, ब्लॉग चाललाय, हे बी ब्लॉग करतोय. चला निघायचं आता.
चला आता
चला,
चला thank you काका.
आम्ही भेटूयात पुढे.
नाही तर बघा जर तुमच्याकडे काय झालं.
आता आम्ही चाललोय हिरोईनला पिकअप करायला, तिकडे भेटू.
नाही हिरोईन आता नाही येणार, हिरोईन आता नाही येणार.
नजर शेवटच्या ब्लॉग मध्ये घेतलं.
चला आता बघू कसं होतंय.
पुढे कंटिन्यू करू, काय टेन्शन घेऊ नका.
तर इथं बी आलतो मटके बघायला, पण ते नेमकं मटक्याचं जे तोंड आहे ना ते डोक्यात जाणार नाही. आणि विषय काय आहे, आम्हाला डोक्यात घालायचंय माणसाला रिअल मध्ये दाखवायचंय आम्हाला.
आम्ही दोघंही.
हा मग तेच की. आणि विषय काय आहे, आणि पुतळा बनवायचं म्हणलं ना, तर काठी घालायची म्हणलं ना तर ते पडन.
देतो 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 तुम्हाला आहे ना
आणि मग त्याला एकाला विचारलं हे काय करायला लागल, ते म्हणले चारा नसतो त्यात आतमध्ये घालायचा आणि त्यात काठी लावायच्या. तर बघू ते ट्राय करायचं चाललंय, बघतोय.
त्या काट्याच्या काट्याच्या दिसत
पहिले मटक्यांचं नाही झालं मग तेच होईल शक्यतो.
हा ते बघा हिरो तिकडे आहे.
हिरो बोलतोय जाऊन दे चला.
जाऊन देतो, बिजी.
कधी बी शूटिंग करताना आम्ही कधीच सिरियस होत नाही. बघू शकता आता पुढं काय झालं.
तुम्ही सिरियसच नाही राव, काय तुम्ही बघतच नाही.
अरे भाई सिरियस कधी, अरे सिरियस कधी व्हायचं बी नसतं.
चला चला राव, प्रोजेक्ट राहिले राव आपलं, तुम्ही मस्ती करताय.
अय्या
चला
Shirt white collar tight, shirt white collar tight, आपला ब्लॉग
आता कुठं जायचंय?
दुबई
चालू रे.
ते ब्लॉग राहू दे सुजल, जरा काम बघ रे,
नाही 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 ब्लॉग पहिला मग काम.
काम लय बाकी आहेत राव, तुम्ही सिरियस नाही राव करत हो.
ए तुला काय वाटतंय कोणाला काय तुला काय पाहिजे म्हणजे गाण्याबद्दल काय वाटतंय?
लय भारी भारी गाणं आहे, जाऊन लवकर बघा आपल्या युट्यूब.
खतरनाक.
तर आपला पिक्चर निघायला लागला आता
ए बरं चला ए बाय.
आणि एक.
तर मित्रांनो फायनली एवढा वैताग आलाय ना मला, म्हणजे नेमका विषय काय आहे, आणि आम्हाला त्या गावात जे आम्ही लोकेशन घेतले आहे ना ते सुद्धा तुम्हाला दाखवतोच मी. पण तिथं खानावळचं दुकान एक बी नाही, आपलं शॉप एक बी नाही तिथं, म्हणजे किंवा एक रेस्टॉरंट म्हणा काय असं सगळ्यांसाठी जेवण तर लागणारच आहे. मॉर्निंगला नाश्ता लागणार, चहा लागणार, दुपारी जेवण लागणार. तर आता काय तिथं भेटणारच नाही, आम्ही लय फिरतोय. हो का इथंच आहे आदित्य, आता इथं गेलाय जरा.
ते रेस्टॉरंटलाच गेलाय तो विचारायला, आता बघू काय होते. चला आता म्हणजे गाण्यामागची मेहनत मला दाखवायची आहे ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे मी ब्लॉग करतोय. तर मित्रांनो आता आम्ही खानावळाचं तर बघतोयच आहे, तुम्हाला आता माहितच आहे, तुम्हाला सांगितलं मी. आणि विषय काय आहे आता,
चिखलीचं पाठवलंय तिने.
चिखलीचं काय करायचं?
अरे लाव तू चिखलीला नको आहे बाबा, एवढं लांब काय काय
चिखलीला ना
चिखली, राजगुरुनगर,
बघ की हे कुठं कुठं
राजगुरू नागर काय?
परत तातवडे.
हा तातड तातोड्याला लावू लवकर पण आणि प्रो प्रोफेशनल बोल जरा, म्हणजे त्यांना कळल.
तातवडे तातवडे. येस तुझ्या टाईपने बोला. आता ह्यो बघा कसा बोलते आता बघा मजा घ्या.
बोलायचं काम करतो. तर आता आता कुठ कुठल्या फाट्यावर आहे आपण?
तर मित्रांनो अरे मला तरी तरी घेऊन गेला तर तू तरी घे राव.
फाट्यावर कुठे आहे?
ह्यो मला ह्यो मला
फुटेज चोर, फुटेज चोर,
हा, आहेत कुठं आपण?
वैतागले देतोय, ब्लॉगच करू देत नाही राव. मी बोलायला लागलो तो बी त्याचा ब्लॉग चालू करतोय.
फुटेज चोर, फुटेज चोर.
फुटेज
आता आपण आहोत कुठे? चोर फाट्यावर.
फुटेज चोर पाहता म्हणतोय. अरे तुला नाही का आलं, त्यांनी मला चोर म्हणलं. ह्यो बघ की विषय काय आहे माहितीये का, आता यायला लागली हिरोईन, तिला पिक करायला चाललोय आम्ही.
विषय काय बघ, ती थोडी मस्करी चालू होती, तुम्ही सिरियस घेऊ नका.
अशी लय कॉमेडी चालते, मी ब्लॉगच करत नाही.
ही अशी कशी
आदित्य काय
आणि आता आम्ही चाललोय ऋतूला घ्यायला. ऋतू येते आणि तसंच लोकेशन वर जाणार आहे.
काय
उद्या शूट आहे.
उद्या शूट आहे आमचं, उद्या फुल धिंगाणा आहे पब्लिक.
उद्या फुल शूट धिंगाणा मचाएंगे
काय उद्याचा राडा पाहायला विसरू नका.
उद्या.
झाकून झोप.
त्याचा पण शूट आम्ही लवकरच करू.
मित्रांनो सूर्य बघू शकता कसा एकदम सीन खतरनाक.
एकदम भारी आहे का नाही? खत्री सूर्य आहे आपला.
कारण का पाया जरी त्या मास मोमेंटला बघायचं झालं तर ते सगळं सोडून त्यांच्या मागे नाही जाऊ.
डायरेक्ट लोकेशनला गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
हा, लोकेशनला गेल्यावर बघू आपण, काय
मला त्या दिवशी हालताच येणार नाही पण
एक्झॅक्टली त्यासाठी.
विषय नाही.
मला पूर्ण दिवस तिथं तिकडे लक्ष द्यायला लागलं, दुसरीकडे लक्ष गेलं का मग.
आपला सुजल आहे, आपल्या सुजल भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, भावाला भरभरून प्रेम द्या.
तर तो डिरेक्ट पण करतो.
दिलं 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 मला लय घाण प्रेम दिलं, तुम्ही राहून द्या बाबा.
रील्स स्टार आहे मग.
चला ब्लॉग बंद.
हा,
तर मित्रांनो, आम्ही आलतो अजून एक लोकेशन बघण्यासाठी. तर बघू शकता, गाय वगैरे आहे.
हात करा. हे आजोबा आपल्या लोकेशन दाखवते. हे बघा इकडे, हे बघा आपला हिरो आहे आदित्य
फोटो काढू का?
हरीला हात लावायचं होतं, कसं लावणार उद्या?
मारन मारन मारन
मारल.
दिन फटका. लोकेशन वगैरे बघितलं घरातलं, तुम्हाला बघितलं असेल.
आदित्य, तुझ्याशिवाय डायरेक्टर.
तुमचं तुमचं नाव सांगा बरं दादा. ब्लॉग सर यांचं सगळं आहे इथलं, यांचं आपण लोकेशन फायनल केलेलं आहे सगळं.
दिलीप मारुती विधाटे.
यांची कला बिले भारी, आम्हाला वाटलं नव्हतं.
हं.
यांनी स्वतः रायटर आहे आणि त्यांचे गाणी सुद्धा म्हणजे त्यांनी आता आम्हाला ऐकवले भारी. म्हणजे ह्या वयात सुद्धा त्यांनी काहीतरी करते, हे चांगलीच गोष्ट आहे ना. तुमच्या जवानीत तुम्ही लय हे केलं म्हणा, तेच की मग त्या
नाही नाही, बरं, सारखं ते आम्ही झेडपी लढवलेली, मी राजकारणी मागं उपसरपंच होतो आता.
हा का, म्हणजे तुम्ही लय काय काय केलंय.
हां.
मित्रांनो बघितलं असन, सॉरी हेडफोन काढतो, बघितलं असन नेमकं कसं लोकेशन आहे. आपल्याला एक गरीबातनं मोठा झालेला दाखवायचा आहे. आता इथलं लोकेशन फायनल केले, लय फिरलोय. जेवणाचं बी हा मेन म्हणजे विषय काय सांगतो, या बोर्ड दिसत असन जेवणाचा हॉटेल त्यांचं तिथं आहे. विषय ह्यो आहे, अं, ज्यांचं आपण लोकेशन बघितलं ना शेती बिती, तर त्यांचंच हॉटेल आहे आणि त्यांच्याच हॉटेलमधनं आपण ऑर्डर द्यायला, म्हणजे हे सुद्धा प्रॉब्लेम सोल्व झाला आपला म्हणायचा. आता बघू कुठला प्रॉब्लेम येतोय आयुष्यात. आता आयुष्यात एवढे प्रॉब्लेम तर चालू आहेत ना आणि येतात ना.
आपण त्याला सामोरे जायला एकदम खंबीर आहे, काही विषय नाही. आणि आता बघू कसं होतं, ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे काही दाखवतो बघा.
मित्रांनो आम्ही तुम्हाला बोललो होतो, अं, मी फुलांचं लोकेशन बघायला येणार आहे, तर आलोय फुलांचं लोकेशन बघण्यासाठी. तुम्हाला दाखवतो आता वावरातच आहे. असे लोकेशन बघायला तर लय आवडते. तर बघू
अरे बघा जात अरे वेळ पण मागे
आता हे लोकेशन आहे, बघू शकता बघू शकता. अयो पाणी टाकले, पाणी लावले आज त्यांनी.
बघू शकता तुम्ही.
शी, उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, पाणी टाकले.
सगळे
हे बघू शकता तुम्ही.
उद्या वाळणार नाही का?
उद्या परवा
अरे.
संध्याकाळी थोडंफार कडक होईल, म्हणजे यात काय आपल्याला नाचायचं नाही, थोडं कडक दिसलं तर
फक्त सीनच नका तेवढंच. आता इथला वेळ लोकेशन आपलं फायनलच आहे, पण विषय नेमका झालाय काय, लय चिखल आहे, एवढा चिखल आहे ना. आणि मेन म्हणजे पाणी सोडले आणि त्यांना सांगितलं होतं, ते म्हणले दोन दिवस अगोदर फोन लाव, मी काय फोन केलाच नाही त्यांना. आणि पाणी भरपूर झालेलं आहे, ते म्हणले परवा दिवशी आलं तर जरा पाणी वाळल, उद्या आले तर जरा चिखल राहील. बघू आता कसं होतं, जसं उद्याच करायचंय. पाणी तर पाणी.
हिरवा निसर्गा भोवती निसर्गांचे
असलं भारी लोकेशन आहे ना, तुम्हाला आता वाजता दुपार झाली आहे, ते ऊन नाही काय नाही. तुम्हाला सांगू का, सहा वाजून पंचवीस मिनिटं झालेत, सहा वाजून पंचवीस मिनिटं म्हणजे अजून अंधार काय पडला नाही, पण इथं लोकेशन आणि व्ह्यू बघा ना कसला दिसतोय बॅक साईडला माझ्या.
उंच उंच लहरा, सरगम गीत गाणी धुंद वारे.
चला कुठल्या हॉटेलला जायचं, कुठल्या हॉटेलला कुठल्या जायचं?
हे बघा सुजल भाऊ ताज हॉटेलला
त्याचे
हॉटेलला.
त्याचे डेबिट लागणार सगळ्यांना.
मुंबईला जायचंय, मुंबईला ताज हॉटेलमध्ये.
चला
आता सुजल सर आपल्या पाठी येणार आहे.
असं नाही का, खूपच.
आपला हिरो बघा काय करतोय,
एवढ्या
हिरो काय कोड्या काढतोय, हिरो
हिरो कोणा काढतोय.
नाही मार भारी बैल आहेत.
कोड्या काढतोय, डेंजर आहे.
माझा लुक तर बघा कसा झालाय नेमकं, लय गार वाटलं नाही का, माझा आणि बैलांचा पटलाच नाही.
सुजल घाबरतोय बघा बैलांना. सुजल सर आपल्या बैलांना घाबरतात.
चला तर आपण ज्वेलरी बघायची आणला, बघू.
कुणाला ए
तर मित्रांनो आत्ता वाजल्यात बारा आणि आम्ही हिरोईनला सोडायला गेलतो आणि हिरोईनला सोडलं. आता आम्हाला उद्या आमचं शूट आहे. सकाळी आम्हाला एक चार ते पाच वाजता उठायचं. आता झोपणार कधी, उठणार कधी, हे लय घाण प्रॉब्लेम झाला. आता याच्या ट्रायलिंग बघा, आता टायमिंग दाखव कोणाला एकदा फायनल आहे. मोबाईल नको थांब. बारा वाजून एकवीस बारा वाजून एकवीस मिनिटं झाले आहेत, बघू शकता.
टायमिंग आहे बारा एकवीस.
आणि आता आम्ही पोचतोय किती वाजता आणि नेमकं. तर मित्रांनो फायनली ए थांब की.
कशावर ओळखलं ते?
तर मित्रांनो फायनली भूक लागली म्हणून सारसबागला थांबलोय, पावभाजी खाणार आहे.
आता आम्ही थांबलोय पावभाजी खायला.
बघू आता दुकानात गेलो काय काय मागवणार आहे.
फक्त पाव, दोन पाव भाजी आणि दोन
खातील आलाय तो पावभाजी बी आले टायमावर.
भावासाठी आले जस्ती कशाला भावासाठी.
मग आम्ही काही ह्यासाठीच आलोय ना भावासाठी.
चार आहे तिथं सांग म्हणू नको.
भाऊ यो मुंबईवरून आलाय, तिथं एक्स्ट्रा ऑर्डर बस ना.
हे तिकडे सांगू नको म्हणून
तर मित्रांनो पावभाजी खाल्ली, पावभाजी खाल्ली आणि आता व्हेज चायनीज मागवलंय.
कोणी तिथं ऐकलं सगळ्यांवर मारतोय आता तो.
कसं लागतंय?
मस्त आहे.
आणि आपला कोणाला भाऊ शाकाहारी, त्यामुळं त्याला कधी जेवाय बोलवतं शाकाहारीच करा जेवण.
नाही, नॉनव्हेज खातो मी फक्त गुरुवार विरुवार सोडून.
पण
पण आता खाल्लं असतं, पण आता इथं नॉनव्हेज नाही.
चायनीजची चटणी का चांगली का?
टेस्ट केली का?
तर मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालंय. आम्हाला निघून एक अर्धा तास झाला. आम्हाला जायचंय पिंपरी डांगे चौक हिंजवडी.
डांगे चौकात
मला लय अशक्तपणा आल्यासारखं व्हायला लागले रे.
अरे मी तर आजारी पडलोय, उद्या गाणं आहे भावा. ते जाऊन दे. टायमिंग बघा भावांनो, बघा टायमिंग बघा, टायमिंग बघा काय झालं.
किती वाजले? ए राव सोड सुजन राव, तू कडच लाव हे केलं.
एक वाजून चोवीस मिनिटं. मस्त गाणे ऐकत चाललोय. रस्त्याला कोण नाही, फक्त आम्हीच.
फक्त आमची धावा.
हिंजवडी.
मला लय दगदग.
मेरे को तो धक धक हो रहा है रे.
काय विषय होता तुझा पण? बॉयफ्रेंड आयो ब्लॉक मध्ये आयो.
बोल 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 काय पाकरा.
आपला भाऊ प्रेमात पडलाय. पण मी सांगणार नाही माझ्या प्रेमात. मुद्द्यावर डायरेक्ट आला. घाबरतो? मित्रांनो, याने गर्लफ्रेंडची स्टोरी सांगत होता. पण विषय असा विषय असा झाला, मी ब्लॉग चालू केला तर स्टोरी पण केली. सांगा स्टोरी काय? अरे, आई, आई बहीण, आई बहीण, उडला असतो वहिनी. हे ब्लॉग आमच्या वहिनी बघणार आहे, गॅरंटी मला. वहिनी, वहिनी, वहिनी.